फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे तीन मोठे निर्णय झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप होणार आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात बातम्या. आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने खरेदीचा प्रश्न ऐरणीवर. सद्यस्थितीला सोयाबीनची खरेदी योग्य दरामध्ये व्हावी, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू करा, बाजार समिती सर्वसाधारण बैठकीमध्ये संचालकांची मागणी बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू करावी अशी मागणी देखील करण्यात येत आहे, जेणेकरून मदत मिळेल. महत्त्वाची बातमी आहे, अतिवृष्टीनंतर पीक कर्जाकडे कल बघायला मिळत आहे. रब्बी हंगामासाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने PDC 369 कोटी 88 लाख 11 हजार रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले. सीताफळाने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. बाजारामध्ये फक्त 30 ते 40 रुपये किलो एवढाच बाजारभाव बघायला मिळत आहे. दरामध्ये चांगली सुधारणा कधी होणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न. PM किसानच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. या दिवशी आता हप्ता मिळणार, तारीख जाहीर झालेली आहे. आता लक्ष देऊन बघा, PM किसानचे 2000 रुपये आता कोणत्या क्षणी जमा होतील. मात्र ही दोन कामे आता तुम्हाला करायची आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पीक विमा नाही, PM किसानचे पण पैसे भेटायचे नाहीत. जर तुम्हाला पीक विमा, PM किसानचे पैसे आता पाहिजे असतील तर कोणती कामे करायची ती माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नुकसानीची चिंता सोडा, 450 पासून हप्ता भरा आणि 90,000 रुपयांपर्यंत संरक्षण मिळवा. शेतकऱ्यांसाठी मोठी नवीन योजना, पीक विमा भरण्याची अंतिम मुदत देखील आता जाहीर करण्यात आलेली आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. तसेच आता पीक विमा वाटप होणारे कोणते 15 जिल्हे आहेत त्यांची यादी आलेली आहे, ती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बाजारामध्ये सोयाबीनचे दर वाढल्याने खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ बघायला मिळत आहे. बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा. मजुरांअभावी शेतीतच अडकले पांढरे सोने. कापूस वाळून जाण्याची शक्यता असल्याने त्यामध्ये उत्पादनात घट होणार अंदाज. सत्ताधाऱ्यांनी महिलांना पैसे वाटल्याचा शरद पवारांचा दावा, पण त्यातच मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, तुम्हालाही पैसे वाटण्याची संधी होती, त्यावेळेस तुम्ही का दिले नाही असा प्रश्न.
सिंचन होणार प्रतिबंध, अधिक पीक आता घेता येणार आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी मोठी योजना देखील सरकार आणत असून आता सिंचन योजना. कापूस खरेदीची अजूनही प्रतीक्षा, CCI म्हणते शेतकऱ्यांकडून तशी मागणीच नाही. सध्या स्थितीला कापूस खरेदी लवकरात लवकर व्हावी, शेतकऱ्यांची मागणी. फार्मर ID uploading पूर्ण, नोंदणीला सुरुवात. 110 खरेदी केंद्रांना सध्यास्थितीला मान्यता, लवकर खरेदी. जिल्ह्यात CCIच्या 10 केंद्रांवर कापूस खरेदी सुरू. शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी सध्यास्थितीला सुरू देखील बघायला मिळत आहे. ऑनलाईन नोंदणी करून घ्या. महत्त्वाची बातमी, अपूर्ण KYCमुळे शेतकरी मदत रखडलेली आहे. अतिवृष्टी आणि रब्बी हंगामातील आर्थिक मदतीपासून शेतकरी वंचित राहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता eKYC देखील करून घ्या, जेणेकरून सरसकट पैसे नुकसान भरपाईचे बँक खात्यामध्ये येतील. एक नाही तर सरकारचे 3 मोठे निर्णय, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा होणार. त्यानंतर 10,000 रुपयांचं अनुदान व नुकसान भरपाईचे पैसे आता मिळणार आहेत. मात्र हे सर्व पैसे तुम्हाला पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली 2 कामे करावी लागणार आहेत. आता मग नेमकी कोणती 2 कामे करायची ती माहिती आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहेत त्यांची यादी दाखवतो. इकडे बघा, वाशिम या ठिकाणी 10,000 रुपये अनुदान वाटप होत आहे. दुसरा तालुका रिसोड तालुका, त्यानंतर मालेगाव, मंगरुळपीर या तालुक्यात पैसे वाटप सुरू. महत्त्वाची बातमी आहे, महाबीजच्या वितरकांकडून सद्यस्थितीला मिळणार अनुदानावरील रब्बी बियाणे. परभणी जिल्ह्यात रब्बी हंगाम 2025 साठी कृषी विभागाअंतर्गत राष्ट्रीय अन्न आणि ही योजना बघायला मिळत आहे. महाबीजच्या वितरकांकडून आता हे अनुदान देखील मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाई, पीक विमा तसेच आता महत्त्वाचे अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. हयात सद्यस्थितीला प्रमाणपत्र काढले का, अन्यथा पेन्शन मिळणार नाही. प्रमाणपत्र सादर करण्यास 15 दिवसांचा अवधी, बँकेत जाण्याची गरज देखील नाहीये. सद्यस्थितीला हयात प्रमाणपत्र काढले का असा प्रश्न उपस्थित आहे. जर काढले नसेल तर काढून घ्या, अन्यथा तुम्हाला पेन्शन भेटायची नाही. तसा निर्णयच आता सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. मोबाईलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही हे काम देखील करू शकता. सरकारचा नवीन नियम. शेतकऱ्यांचा ठराव, 3400 रुपयांपेक्षा कमी भावात ऊस तोडणी करू देणार नाही. प्रकाश येथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची बैठक. पंचक्रोशीत रास्त भाव मिळत नाही तोवर ऊस तोडणीला करणार विरोध, असं देखील त्यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी व्यापारी संमेलनात 15 कोटींचे सद्यस्थितीला करार बघायला मिळत आहेत. प्रयोगशील शेती, शेतीपूरक व्यवसाय, शेतीमालावर प्रक्रिया उद्योगाची गरज, पालकमंत्री चंद्रकांत पाटील असं म्हटलेले आहेत.
डिजिटल क्रॉप सर्वेसाठी राज्याला 26 कोटी, SC प्रवर्गासाठी स्वतंत्र निधीला मंजुरी आता बघायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो याकडे लक्ष देत चला. आलेल्या माहितीनुसार याचा फायदा तर होणारच आहे, मात्र आता महत्त्वाचा निर्णय कर्जमाफीबाबत लवकरच घेणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी परभणी या ठिकाणी देखील सांगितलं. 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा, उर्वरित रक्कम देखील वाटप सुरू. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे तसेच मदतीचे मेसेज काही शेतकऱ्यांना येण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय आता पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो काळजी करू नका, काहींना मदतीचे मेसेज आलेले आहेत. तुम्हाला पैसे भेटल्याचा मेसेज आला का कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणांना अनुदान 10,000 रुपये पूर्णपणे देण्यात आलेला आहे, त्यामुळे शेतकरी आता सुखावलेला आहे. त्यानंतर 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना आम्ही दिले आहेत असं दत्तात्रय भरणे म्हटलेले आहेत. उर्वरित ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना अनुदानाचे 10,000 रुपये मिळतील. मात्र आता कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून अनुदानाचे व PM किसानचे पैसे मिळतील ती माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चालण्याचं काम करा. सरकारचे मोठे निर्णय जाहीर. नागपुरात मुख्यमंत्री फडणवीस लाईव्ह आलेले होते, त्यावेळेस आदिवासी विकासासाठी 75 कोटींची योजना, 75,000 कोटींची योजना आम्ही आणत आहोत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे आता राज्यातील बऱ्याच जणांना चांगला दिलासा मिळणार आहे. आदिवासी बांधवांसाठी सरकारचे मोठे पाऊल. कांद्याला लासलगाव या ठिकाणी जास्तीत जास्त 2025 रुपयांचा बाजारभाव तर कमीत कमी 400 रुपयांचा दर भेटतोय. सरासरी 1500 रुपये आता बाजारभाव बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये सुधारणा नेमकी कधी होणार असा देखील प्रश्न. किसान सन्मान निधी की किस्त होगी जारी, या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारची माहिती आता एक बातमी आलेली आहे. म्हणजे यांचं सांगणं असं आहे की PM किसान योजनेचे हप्त्याचे पैसे आता जाहीर होणार असून शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. आता तारीख कोणती आहे, वेळ कोणता आहे, सर्व काय आता तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. व्हिडिओ लक्ष देऊन बघत चला. PM किसान योजनेचा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून आता वाटप. नुकसानीच्या मदतीची प्रतीक्षा, 4 लाख शेतकरी अजून देखील प्रतीक्षेमध्ये. नेमके पैसे बँक खात्यावरती कधी येतील अशी प्रतीक्षा त्यांना लागलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता उर्वरित रक्कम eKYC केल्यावर येणार आहे. eKYC करून घ्या, पीक विमा लवकर मिळेल. राजूर येथील मका खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट. शेतकऱ्यांनी रोख पैसे घेतल्यास 2 रुपये टक्क्यांनी करतात कपात. सध्या स्थितीला मका उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान बघायला मिळत आहे. राजूर येथील ही परिस्थिती बघायला मिळत आहे. अशी कपात करणं योग्य नाही असं शेतकऱ्यांचा प्रश्न देखील उपस्थित आहे. याकडे आता लवकरात लवकर सरकारने देखील लक्ष द्यावं. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात आता PM किसान योजनेचे तर पैसे येणार, 10,000 रुपये अनुदानाचे पण पैसे येणार. मग हे भेटण्यासाठी नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील, तर चला ती माहिती तुम्हाला देतो. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पहिलं काम करायचं आहे, आपलं आधार कार्ड बँक खात्याशी मोबाईल नंबरशी संलग्न लिंक असणं गरजेचं आहे. जर नसेल तर करून घ्या, जेणेकरून जसे तिकडून पैसे सोडण्यात येतील, टाकण्यात येतील तसे तुम्हाला 10 ते 15 मिनिटात पैसे मिळणार आहेत. कारण डीबीटीच्या माध्यमातून आता पूर्ण पैसे वाटपासाठी सरकारचा निर्णय बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तब्बल आता 9 करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 18,000 करोड रुपयांची रक्कम वाटपाला सुरुवात होणार आहे. 48 तासाच्या नंतर कोणत्याही क्षणी बँक खात्यात पैसे दिसणार आहेत, त्यामुळे आधार कार्ड लिंक करा. महत्त्वपूर्ण बातमी आहे, आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले नाही त्यांनी आता त्वरित eKYC पूर्ण करावी, जेणेकरून त्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होईल. फार्मर ID काढली नसेल तर आता 2 ते 3 दिवसाच्या आत काढून घ्या, जेणेकरून तुमचाच योग्य असा फायदा राहणार आहे. कारण आता सरकारने निर्णय घेतलेला आहे, पैसे वाटप सुरू होत आहेत. PM किसानचे 2000 रुपये आता येणार आहेत, 48 तासानंतर ते पण जमा होतील. त्यामुळे फार्मर ID पण असणं गरजेचं आहे, अन्यथा पैशापासून वंचित. महत्त्वाचे अपडेट, सोयाबीनला बीड या ठिकाणी जास्तीत जास्त 4650 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, कमीत कमी 4450च आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम देखील जाहीर करण्यात येणार असल्याची एक महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढील जिल्हे जाहीर झालेले आहेत. अनुदान वाटप होणारे पण जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. आता फक्त आपापल्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का, तालुक्याच्या यादीत आपल्या तालुक्याचं नाव आहे का ते लक्ष देऊन बघा. जर तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव एखाद्या पण यादीत असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर आलेल्या माहितीनुसार बघू शकता आता शेतकऱ्यांसाठी निर्णय जाहीर झालेला असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकूण 2264 कोटी 43 लाख रुपयांच्या अनुदानाला वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यासाठी 668 कोटी रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी 610 कोटी रुपये तर अकोला जिल्ह्यासाठी 323 कोटी रुपये मंजूर झालेले असून प्रति शेतकरी 10,000 रुपयांचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यात येणार पुढील यादी आपण बघू. महत्त्वाची बातमी आहे, पार्थ पवार यांचे जमीन प्रकरण 42 कोटींची स्टॅम्प ड्युटी भरावीच लागणार. चंद्रशेखर बावनकुळे ते म्हटले की 42 कोटींची स्टॅम्प ड्युटी आता भरावीच लागेल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. पार्थ पवार यांची जमीन प्रकरण. महत्त्वाची बातमी, नवीन केंद्रांना मंजुरी नको, कमिशन वेळेत द्या. सद्यस्थितीला जिल्ह्यात 2000 केंद्रे महा ई सेवा केंद्र चालकांच्या संपामुळे कामकाज ठप्प बघायला मिळत आहे. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या. महिला सबलीकरण कल्याणकारी योजनांमुळे NDAचा ऐतिहासिक विजय, मोदी सरकारची पुन्हा एकदा विजयी स्थिती बघायला मिळत आहे. ती म्हणजे बिहारमध्ये लाडक्या बहिणीमुळे BJP सत्तेत.
अतिवृष्टी पूरग्रस्तांना 446 कोटी रुपयांच्या मदतीची अखेर वाटप यादी आलेली असून या ठिकाणी बघू शकता तालुके पण जाहीर झालेले आहेत. अकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना तुम्हाला आता 13 कोटी रुपये मिळणार आहेत. 13 कोटी 14 लाख रुपये अकोट तालुक्यात वाटपाला सुरुवात होणार आहे. जे कोणी अकोट तालुक्यात राहत असतील त्यांच्या बँक खात्यात टोटली रक्कम आता जमा होईल. त्यानंतर आलेल्या माहितीनुसार तेल्हारा तालुका 2 कोटी 92 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटपाचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे कसलीच काळजी करायची नाही. बऱ्याच जणांना पैसे भेटले आहेत, मात्र ज्यांना भेटले नसतील त्यांना पुढच्या काही दिवसांमध्ये सर्व पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची अपडेट आहे. राज्यामध्ये पावसाची शक्यता एकदम दक्षिणेकडील भागात बघायला मिळणार आहे. ती पण आता नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी तारखेला 28-29 तारखेनंतर थोडीशी चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात निर्माण होणार असून त्याच्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार दक्षिण भारतामध्ये मुसळधार पाऊस. PM किसान योजनेची तारीख जाहीर. 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार PM किसान योजनेचे पैसे. या ठिकाणी तुम्हाला आता तारीख पण सांगितली आहे, बघू शकता 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पैसे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या या ठळक बातम्या होत्या. तसेच आता पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, शेती संदर्भातील इतर महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपले ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या ठळक बातम्या बघायला मिळतील. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव काय आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. पीक विमा बातमी देऊ.